नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पर्वावर धुळ्यात एकवीस रोजी रामप्रहरची गाण्यांचा कार्यक्रम. वडिलोपार्जित जागा बळकावणाऱ्यांना थांबवून मला न्याय द्यावा, बोरीस येथील मगनलाल अहिरेंची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. एक रुपयात अकरा जोडप्यांचा विवाह, दोंडाईचा येथील माजी नगराध्यक्ष नबुदादा पिंजारींचा संकल्प पूर्ण. शक्तिभक्ती संवाद यात्रेविषयी धुळ्यात शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरेंकडून पत्रपरिषद संपन्न. गल्ली नंबर चार येथील श्री दुर्गा माता मंदिरात हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. Dhule तालुक्यातील रावेर येथे जय बहिरोबा महाराजांचा यात्रोत्सव उत्साहात संपन्न. धुळ्यातील विनोद वाईन शॉप विरुद्ध आझाद समाज पार्टीतर्फे आंदोलन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्या अयोध्ये येथे साकारण्यात आलेल्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील सुकन्या सुप्रसिद्ध गायिका कल्याणी अनिल लोखंडे यांचा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते नऊ वाजेदरम्यान शहरातील आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरासमोर रामप्रहरची गाण्यांचा अर्थातच रामभक्तीचा सुमधुर गीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात नाविन्य प्राप्त करून आपल्या घरातील सदस्यांपासून ते समाजातील प्रत्येक घटकापर्यंत धार्मिकतेची पर्वणी निर्माण करण्यात धुळ्यातील लोखंडे दाम्पत्याने एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. अनिल लोखंडे यांनी आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला शैक्षणिक क्षेत्रापासून ते सामाजिक धार्मिकतेविषयी शिक्षण दिले आहे व याविषयी सर्व गुण संपन्न आपली सुकन्या तथा उत्कृष्ट गायिका कल्याणी लोखंडे हिच्यात सामावलेले आहेत हे मात्र नक्की. धुळेकरांना धार्मिक गाण्यांविषयी लळा लागावा यासाठी गायिका कल्याणी लोखंडे यांचा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे होत असलेल्या प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा पर्वावर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते नऊ वाजेदरम्यान Dhule शहरातील आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरासमोर रामप्रहरची गाणे अर्थातच रामभक्तीचा सुमधुर गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या धार्मिक कार्यक्रमाचा धुळेकर रामभक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन गायिका कल्याणी लोखंडे यांनी केले आहे. हा कार्यक्रम श्रीराम मंदिर संस्थान व नाशिककर बंधू सराफ Dhule आयोजित आहे.
नमस्कार, मी कल्याणी लोखंडे. येत्या एकवीस जानेवारीला अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या पुनःस्थापनेनिमित्त श्रीराम मंदिर संस्थान व नाशिककर बंधू सराफ Dhule आयोजित राम प्रहरची गाणी हा कार्यक्रम घेऊन मी आपल्यासमोर येत आहे. या कार्यक्रमामध्ये साथ संगत करायला उत्तम वादक कलाकार असणार आहेत, तर तुम्ही सर्वांनी नक्की या. एकवीस जानेवारी सकाळी सात वाजता श्रीराम मंदिरासमोर, आग्रा रोड, Dhule येथे.
वडिलोपार्जित असलेली चांभार कुंडाची जागा गावातीलच काही समाजकंटकांकडून हडप केली जात आहे. याची तात्काळ चौकशी करून मला न्याय द्यावा अशा आशयाची मागणी आज Dhule तालुक्यातील बोरीस येथील मगनलाल अहिरे यांनी जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन केली. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की मौजे बोरीस ग्रामपंचायत हद्दीतील गावठाण जमीन ही तुकाराम नथू चांभार यांना चांभार कुंडासाठी तसेच कातडी कमावण्यासाठी देण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे ही जागेचे वडिलोपार्जित वापर करत असून जागेचे कागदोपत्र देखील आहेत. असे असतानाही बोरीस गावातीलच काही समाजकंटकांकडून ही जागा बळकावण्याचा प्रयत्न केला जात आहे. हा प्रकार अन्यायकारक असून याची तात्काळ चौकशी करून मला न्याय द्यावा, अन्यथा येत्या काही दिवसात मी कुटुंबातील सदस्यांसमवेत उपोषणास बसेल. यात बरं वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील असा इशारा मगनलाल अहिरे यांनी दिला आहे.
माझं नाव मगनलाल आहिरे, राहणार बोरीस आहे. आमचे वडीलोपार्जित आजा पंजोबापासून चमरकुंडाची जागा होती. तिथं आमचे वाडावडील कात डोरं पाडायचे, कातडे रंगवायचे आणि ते चमरकुंडाची जागा होती. काही समाजकंटक लोक येते, ते बळकवण्याचं काम करत आहे. तर त्याच्या मागं आम्ही दिनांक सतरा आठ दोन हजार बावीसला निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना, सी ओ साहेबांना आणि ग्रामपंचायत बोरीसलाही दिलं होतं, गट विकास अधिकारीलाही दिलं होतं, पण त्याची काहीच अंमलबजावणी झाली नाही. पुन्हा ते आज रविवारपासून त्यांनी जे सी पी लावली, जे सी पी आणि काही त्यांचं सपाटीकरण काम चालू झालं आणि पुढं ते पाया ब खोदणं वगैरे असं काम त्यांचं चालू झालं. तुम्ही आमचं हक्काची जमीन आहे, तुम्ही न्याय हक्कासाठी मी कलेक्टर साहेबां मेहरबान कलेक्टर साहेबांकडे निवेदन द्यायला आलो आहे. आम्हाला न्याय मिळावा बा, आमचं हक्काचं आहे आणि कागदपत्रे आमच्या पूर्वजांचं नावावर आहे, आम्हाला हक्क मिळावा, नाही तर आम्ही अमर उपोषण परिवारसह कलेक्टर साहेबांच्या गेटवर बसू इथं. मग बाकीचं आमचं काही कमी जास्त झालं तर शासनाची ती जबाबदारी राहील, शासनाने ते पुढचं पाहून घ्यावं, आम्हाला ताबडतोब न्याय मिळावा ही विनंती आहे, नम्र विनंती करतो अजून पुन्हा.
दोंडाईचा येथील माजी नगराध्यक्ष हाजी नबू हाजी बशीर पिंजारी यांनी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही एक रुपयात विवाह सोहळा लावण्याचा संकल्प पूर्ण केला. या विवाह सोहळ्यात एकूण अकरा जोडप्यांचा एक रुपयात विवाह लावण्यात आला. या विवाह सोहळ्याला माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. आजकाल विवाह सोहळा म्हटला की लाखोंचा खर्च ठरलेला असतो. यातून बऱ्याचदा काही जण कर्जबाजारीही होतात. त्यात गोरगरिबांना असे थाटामाटात लागणारे विवाह सोहळे परवडणारे नसतात. त्यामुळे सामूहिक विवाह सोहळ्याला प्रोत्साहन देणे ही काळाची गरज असते. याच उक्तीला मनाशी बाळगून दोंडाईचा येथील माजी नगराध्यक्ष हाजी नबू हाजी बशीर पिंजारी उर्फ नबूदादा हे प्रतिवर्षी एक रुपयात विवाह सोहळा लावून देत असतात. यावर्षीही सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करून त्यांनी एक रुपयात अकरा जोडप्यांचा विवाह लावून दिला. यावेळी त्यांना संसारोपयोगी वस्तूंचीही भेट देण्यात आली. नबुदादा पिंजारी यांच्या स्तुत्य उपक्रमाचे आमदार जयकुमार रावल व समाज बांधवांनी भरभरून कौतुक केले.
वेलफेयर की तरफ से नबू हाजी बशीर पिंजारी, माजी नगर अध्यक्ष दोंडाईचा वावड़े नगर पालिका, और मैं हर साल को समूह विवाह करवाता हूँ। और इसमें यही है, आपने जैसा विचारा कि भाई मुझे इसका बहुत फक्र होता है कि जो गरीब लोग रहते हैं, आज जो शादी का खर्चा लगता है, पैसा लगता है, और आज जाना आना या मंडप या खाना या कुछ भी, वो बहुत सारा कर्ज होता है। और हमारे अल्पसंख्यक लोग कर्ज लेकर वो शादियां करते हैं। इसके लिए हमने वेलफेयर ने ये निर्णय लिया कि भाई ना इनका खर्च होने को होना, ये हिसाब से हम ये शादियाँ यहाँ पर लगाते हैं। हमने आज से पाँच सौ सतहत्तर शादियाँ कर चुके हैं और आने वाला ए, एक एक सात दो हज़ार पच्चीस को भी हम शादियाँ करेंगे। हमने आह्वान करेले कि भाई जिसको भी नाम टिपाने का है वो एक रुपये में नाम टिपाए, क्योंकि हम ये प्रोग्राम कायम जब तक हयात है जब तक करते रहेंगे। और हमारे जैसे मंत्री साहब, माजी मंत्री साहब, भाऊ साहब, उनकी मदद से हम प्रोग्राम आगे बढ़ाते रहेंगे।
शिवसेना प्रणित धर्मवीर आध्यात्मिक सेनेतर्फे शक्तिभक्ती संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. याविषयी चर्चा करण्यासाठी हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले यांच्या उपस्थितीत शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी काल सायंकाळी साडेसहा वाजता Dhule शहरातील गुलमोहर शासकीय विश्रामगृह येथे पत्रपरिषदेचे आयोजन केले होते.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रेरणेने तथा खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे म्हणजे मार्गदर्शनानं छत्रपती शिवाजी महाराजांना जीवनातला जो काही त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवत साधू संतांची सेवा केली पाहिजे, त्याकरता आपण कटिबद्ध असलं पाहिजे. या न्यायानं महाराष्ट्रातले जेवढे काही छत्तीस जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्यक्तिगतरित्या प्रवास करत साधू संतांच्या, धर्मगुरूंच्या, विविध पंथांच्या आणि त्यासोबतच हिंदुत्वाच्या जेवढ्या काही संघटना आहेत म्हणजे प्रत्यक्ष भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेत शा शासनाच्या माध्यमातून, विशेषतः शिंदे सरकारच्या माध्यमातून त्यांना जे ज्या समस्या आहेत त्याच्यावर तात्काळ तोडगा निघावा, त्यांना मदत व्हावी. कारण की हे सरकार मला वाटतं की हिंदुत्वाचं आहे, हे सरकार गोरगरिबांचं, सर्वसामान्यांचं, कष्टकऱ्यांचं आणि अगदी साधू संतांचं आहे. हा एक मेसेज लोकांपर्यंत जावा या माध्यमातून सध्या आम्ही आज सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक आणि आता धुळेमध्ये आम्ही सध्या आहोत. तर जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन डोळ्यांनी सगळं आपला राजसत्ता केली, म्हणजेच काय, राजसत्तेला धर्मसत्तेचा मार्गदर्शन असावं, त्याच्या मागे एक आशीर्वाद असावे. त्या न्यायानं साधू संतांच्या आशीर्वादानं सरकार अतिशय उत्तम काम करत आहे. फक्त त्यांनी जो काही निधी अथवा जी काही सेवा लोकांची केली आहे ते एकदा पुन्हा लोकांमध्ये जाऊन ते अधोरेखित करणं गरजेचं वाटतंय. त्या अनुषंगाने संवाद यात्रा आहे. Dhule जिल्ह्यामध्ये आम्ही काल, आज आणि उद्या असे तीन दिवसांचा आमचा प्रवास आहे. प्रभू श्री रामांच्या मंदिरात जाऊन अत्यंत भव्य अशी महाआरती करत हजारोंच्या संख्येत एक काल भव्य मोठी रॅली झाली. ती अगदी एकविराई मंदिरापर्यंत होती धुळ्यातल्या. तदनंतर तिथे मोठ्या कीर्तन झालं, त्यालाही हजारोंचा समुदाय उपस्थित होता. लोकांची अनेक समस्या आमच्या पुढे आला, त्याच्यावर तात्काळ योग्य ती कारवाई करण्याच्या संबंधात संबंधित यंत्रणांना निर्देश दिलेत. विशेषत्वानं धुळ्यातला खूप मोठा प्रश्न अर्थात गो हत्या किंवा गो मांस तस्करी याच्यावरती सुद्धा गोरक्षकांशी आमची खूप मोठी चर्चा झाली आहे. तर निश्चित जे जे संबंधित याच्यामध्ये दोषी सापडतील त्यांच्यावरती मुख्य अंतर्गत अर्थात आपण त्याला म्हणतो की सामूहिक गुन्हेगारी या अनुषंगानं कारवाई व्हावी, संघटित गुन्हेगारी याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. आणि निश्चित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आपल्या सगळ्या हिंदू बांधवांना तात्काळ न्याय देतील आणि हे या यात्रेचे खूप मोठा आउटपुट असेल, येत्या काळात आपणास ते दृष्टिक्षेपात पडेल.
Dhule शहरातील गल्ली नंबर चार येथील श्री दुर्गा माता मंदिरात किटी ग्रुपच्या वतीने मकर संक्रांती सणाच्या पर्वावर हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाचे आयोजन सौ छाया राजेश ब्रह्मे यांनी केले होते. तर या किटी ग्रुपच्या सीमा नगरे, आरती नगरे, पूजा नगरे, नीता काळे, गायत्री देवकुळे, लक्ष्मी नगरे, साधना नगरे, सपना नगरे, सुनीता नगरे, शीतल घोडके, प्रियंका पुणेकर, नूतन नगरे आदींचे सहकार्य लाभले होते.
आम्ही जिनगर गल्लीतल्या महिला, आमच्या ग्रुपचं नाव आहे किटी ग्रुप. आम्ही गल्ली नंबर आठमध्ये असतो. आम्ही दरवर्षी असं हळदी कुंकवाचा आणि इतर असे कार्यक्रम करत असतो. आणि हळदी कुंकू म्हटलं तर आम्ही आमच्या घरी करतो. प्रत्येकजण आपापल्या घरी करतं, पण ह्या वेळेला असं वाटलं की आपण आपल्या ग्रुपने एकत्र येऊन करावं. त्यामुळे आम्ही अगदी सगळ्या ग्रुपने एकत्र आलो. सगळ्यांचं एकमत झालं आणि सगळ्याही हो झाल्या की ठीक आहे, आपण किटी ग्रुप, संपूर्ण किटी ग्रुप मिळून एकत्र हळदी कुंकू करू. त्यामुळे मग आम्ही अ, घरी न करता दुर्गादेवी मंदिरात करण्याचं ठरवलं आणि आज आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला. ज्यांना ज्यांना आम्ही बोलवलं तेही सगळे आले. आल्यानंतर त्यांनाही आमचा हा कार्यक्रम बघून खूप छान वाटलं आणि त्यांनाही असं वाटलं आमचा हा कार्यक्रम बघून की यापुढे आम्ही असंच काहीतरी करू आणि करू काहीतरी वेगळं असं. मी लहान मुलांना पण केलं होते, छोटे छोटे दोन, त्यांचं बोरन्हाण पण केलं. अशा पद्धतीने आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान झाला. महिलांना आम्ही अं, हळदी कुंकू आणि वाण म्हणून भेट दिली.
नमस्कार. आजचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. तसाच यापुढेही विविध प्रकारे कार्यक्रम करू आणि तो असाच चांगल्या प्रकारे पार पाडू अशी आम्ही सगळेजण इच्छा व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमात आलेल्या सगळ्या महिलांचे मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन, आभार.
अ, नमस्कार. आज आमचा किटी ग्रुपचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. यामुळे आम्ही सगळ्या महिला जो किटी ग्रुप आहे तो एकत्र आलेला आहोत आणि प्रत्येक जण प्रत्येक जण त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो. या निमित्ताने सगळेजण एकत्र आलेले आहे आणि इथं एकत्र येऊन प्रत्येकाला एक प्रेरणा मिळालेली आहे, एक उत्साह अ, प्रत्येकाच्या मनात निर्माण झालेला आहे. आणि अशाच प्रकारचे आम्ही जे कार्यक्रम आहोत यापुढेही आधीही केलेले आहे आणि यापुढेही करणार आहोत, ज्यामुळे मुली अ, जे घर आहेत मुला अ, बायकांचं ते सुटून ते एक समाजामध्ये वेगळा आदर्श निर्माण करतील असं मला वाटतं. आणि आमचा जो ग्रुप आहे फक्त स्वतःपुरता विचार न करता इतरांपुरता आणि समाजापुरताही अ, विचार करणारा आहे. मला असं वाटतं की आमचा ग्रुप हा अ, खूप अ, पुढच्या अ, विचारांचा आहे आणि तो समाजात खूप चांगलं कार्य करू शकतो आणि त्याची ही आमची छोटीशी सुरुवात म्हटलं तरी काही हरकत नाही.
Dhule तालुक्यातील रावेर येथील ग्रामस्थांचे ग्रामदैवत श्री जय बहिरोबा महाराजांचा यात्रोत्सव काल मोठ्या उत्साहात साजरा झाला. यानिमित्त रात्री लोकनाट्य तमाशाचेही आयोजन करण्यात आले होते. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रावेर येथील जय बहिरोबा महाराजांचा यात्रोत्सव साजरा करण्यात आला. यात्रोत्सवानिमित्त मंदिर परिसरात खेळणी, पाळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, सौंदर्य प्रसाधने आदी संसारोपयोगी वस्तू विक्रेत्यांची दुकाने थाटली होती. यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रावेर ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तर सायंकाळी चार वाजता गावात तगतराव मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर हाजरीचा कार्यक्रम झाल्याने रात्री तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सरपंच सौ दीपाली देवरे, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव देवरे, राणी खैरनार, खटाबाई पवार, जगदीश देवरे, नवनाथ देवरे, बन्सी भिल, मनीष देवरे, मनोज बाविस्कर, गुलाब जाधव, दिलीप देवरे, राजेंद्र बोडरे, अनिल देवरे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावातील श्री क्षेत्र भैरवा महाराज यांच्या यात्रेनिमित्त प्रथम सर्व आलेले ग्रामस्थ, परि परिसरातील नागरिक बंधू आणि नातेवाईक यांचा पर पहिले मी आम्ही गावातर्फे त्यांचं स्वागत करतो. सालाबादाप्रमाणे दरवर्षी शेकडो वर्षापासून भैरोबा महाराजांची महाराजांची यात्रा ही आम्ही सर्व गाव लोकवर्गणीतून सर्व समाज सगळे एकत्र होऊन या गावाचा यात्रोत्सव फार एक आनंदोत्सव म्हणून साजरा करतात. त्याच्यामुळे सगळे परिसराचे नातेवाईक असू द्या, भाऊबंदका असू द्या, कुठेही असू द्या, मुंबई पुण्याला असू द्या, सगळे येतात आणि आन- आमचा आनंद घेतात यात्रेचा. त्यामुळे या गावामध्ये एकोपा, सगळ्यांनी एकत्र येऊन यात्रेचे एक मोठा आनंद लुटला जातो. आणि एक भैरवा महाराजांचं एक दैवत, एक आमच्याकडे एक सत्यवादी दैवत म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. तिथं चुकीला माफी नाही असे आमच्या गावाचं दैवत आहे. तिथं चूक केली त्या त्याला भैरोबा हे शासन देत असतो. हे आमच्या गावाचं एक ब्रीद आहे. आणि आजपासून एक आमच्या वडिलोपार्जित खापर पंजापासून जवळजवळ शेकडो वर्षापासून ही यात्रा आज आमच्या तरुण पिढीपर्यंत, आमच्या आजोबा पंजोबापासून आजपर्यंत ती टिकून आहे. आणि जे सगळे ग्रामस्थ, तरुण मंडळी सगळ्यांचा सहभाग याच्यामुळे ती यात्रा आज बी जशी उत्साहाने त्यापेक्षा जास्त उत्साहाने सुरुवात होते. यावर्षी नेहमीप्रमाणे आमच्या गावाचं मंदिर पुरातन होतं, यावर्षी नवीन नवीन मंदिर वास्तू तयार झाली आणि त्या वास्तूचं आज लोकार्पण झालं आणि भैरवाची आज यात्रा नवीन जोमाने तयार झाली. नवीन यात्रा निमित्त सगळे नागरिक, नातेवाईक, परिसर परिसर नागरिक सगळं जोमाने आले, सगळ्यांना आनंद लुटला, दर्शन घेतलं. आज सगळ्यांचं मी जाहीरपणे आभार मानतो आलेल्या पाहुणे मंडळी.
आणि ते पण नमूद करा.
उद्या पर यात्रानिमित्त कुस्त्यांचे दंगल आयोजित केलेली आहे, तरी परिसरातील सगळे मल्ल पैलवान मंडळी यांनी नोंद घ्यावी.
Dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील वाईन शॉप हटविण्यात यावे या मागणीसाठी आज आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनातील प्रमुख मागणी अशी आहे की विनोद वाईन शॉपचा परवाना रद्द करून सदर दुकान बंद करण्यात यावे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अनधिकृत म्हणणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा. गलानी यांनी माझ्यावर शहर पोलीस ठाण्यात खोटा एन सी नोंदवला आहे, तो रद्द करण्यात यावा. त्या दुकानाच्या आतील आणि बाहेरील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे तपासावेत, तसेच सर्व मद्यविक्री दुकानांचे कागदपत्रे तपासावीत आदी मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आल्याची माहिती आनंद लोंढे यांनी दिली. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पर्वावर धुळ्यात एकवीस रोजी रामप्रहरची गाण्यांचा कार्यक्रम. वडिलोपार्जित जागा बळकावणाऱ्यांना थांबवून मला न्याय द्यावा, बोरीस येथील मगनलाल अहिरेंची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. एक रुपयात अकरा जोडप्यांचा विवाह, दोंडाईचा येथील माजी नगराध्यक्ष नबुदादा पिंजारींचा संकल्प पूर्ण. शक्तिभक्ती संवाद यात्रेविषयी धुळ्यात शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरेंकडून पत्रपरिषद संपन्न. गल्ली नंबर चार येथील श्री दुर्गा माता मंदिरात हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. Dhule तालुक्यातील रावेर येथे जय बहिरोबा महाराजांचा यात्रोत्सव उत्साहात संपन्न. धुळ्यातील विनोद वाईन शॉप विरुद्ध आझाद समाज पार्टीतर्फे आंदोलन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.